हे कृष्णा, हे पंचगंगामाई, हे कृष्णा, हे पंचगंगामाई, तुझे आमच्यावर अनंत उपकार आहेत. तुझ्या तीरावर वसणाऱ्या प्रत्येक जीवांच्यावर तू असंख्य उपकार केलेस. तू तुझा रुद्रावताराला, तू तुझ्या रुद्रावताराला आवर घातलीस, हे फार मोठे उपकार झाले. तुझा तू रुद्रावतार रोखलीस म्हणून असंख्य जीव वाचलेत आई, असंख्य जीव वाचलेत. पण तू तुझं बस्तान जे इथं 8 ते गेली 10 दिवस जे मांडलेस, त्यामुळे आमची ही पिकं सडालेत. अनेक नदी किनाऱ्यावरच्या घरं पडायला झालेत आई, अनेक नदी किनाऱ्यावरची घरं पडायला झालेत आई. ते निवारायला गेलेत, पण त्यांचा जीव या घरात अडकलाय आई. आई, इंचा इंचाने उतरून कधी उतराई होणार आई? आमच्या नदी किनाऱ्यावर तुझ्या आसऱ्यावर आम्ही जे राहिलोय, जगलोय, हा दोष आमचा नाही आई, हा दोष आमचा नाही आई. तुझ्या या तुझ्या मनासारखा वाहणाऱ्या प्रवाहाला ज्यांनी बांध घातलाय, ज्यांनी अडवलंय, ते मजेत आहेत आई. आणि तुला मानणारे आम्ही, तुला पूजणारे आम्ही, तुला आई म्हणणारे आम्ही दारादारी हिंडतोय आई, दारोदारी हिंडतोय. यात आमचा काय दोष आहे आई? यात आमचा काय दोष आहे आई? आवर घाल आई, आवर घाल. आणि तू तुझ्या मूळ स्वरूपाला जाऊन तुझ्या किनाऱ्यावर जे बस्तान बसवले, तुझ्या किनाऱ्यावर जे आसरा घेतले, त्यांना त्यांच्या घरी परत येऊ दे. मुक्या प्राणी घर सोडून गेले, त्यांनाही इथं येऊन दे आई. तू तुझ्या मूळ स्वरूपाला जा आई, तू तुझ्या मूळ स्वरूपाला जा. जय कृष्णामाई, जय पंचगंगामाई, जय वरुण देवता.